आजच्या प्रमुख अतिथी मानवलोक समाजसेवा महाविद्यालयाच्या प्राध्यापिका अरुंधती पाटील मॅडम, आधी डायट शिक्षक प्रशिक्षण केंद्राचे अधिव्याख्याता डॉक्टर योगेश सुरवसे सर, ज्यांनी माझ्या अगोदर तो तो चांद या पुस्तकाचं समीक्षण केलं, अशा शैला हिरवे मॅडम आणि इथे उपस्थित सर्वच सृजन शिक्षक, वाचक आणि श्रोतेगण. मी प्रशांत मस्के, महाराष्ट्र शिक्षण संस्था संचलित महाराष्ट्र विद्यालय मोहा इथे शिक्षक म्हणून कार्यरत आहे. आज मी जे पुस्तक परीक्षण किंवा त्याचं ज्या पुस्तकाचं मी वाचन केलं आहे त्याचा तुम्हाला परिचय देण्यापूर्वी जो उपक्रम या ठिकाणी राबवण्यात येत आहे ते शिक्षक मैत्री प्रतिष्ठानाचे रापतवार sir, doctor Yogesh Survashe sir यांच्या अथक प्रयत्नातून हा उपक्रम 23 एप्रिल, जो की जागतिक वाचक दिन आहे, या दिनापासून सुरुवात झाला. हेतू हाच की वाचक जे वर्ग आहे तो सोशल मीडिया, मोबाईल आणि तंत्रज्ञानापासून परत आपल्या जुनी जी संस्कृती आहे वाचनाची, त्या संस्कृतीकडे जावा, हा हेतू आहे. मी थोडंसं एक महिना मागे जाईल. त्याचं कारण म्हणजे 23 मार्च. 23 मार्च हा शहीद दिन आहे. भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांना देशाचा स्वातंत्र्य मिळवून देत असताना त्यांना हुतात्मे पत्करावं लागलं. भगतसिंगाचा संदर्भ याचसाठी, कारण भगतसिंग असा एकमेव स्वातंत्र्य सैनिक आहे की जो वाचत वाचत फासावर गेला. ज्यावेळेस तो शेवटचं रशियन क्रांतीला समर्पित असणारं लेनिनचं पुस्तक वाचत होता आणि अगदी काही क्षणावर त्याला फासावर जायचं होतं. मग तिथला तुरुंगरक्षक आला आणि म्हणला, भगत, की आता वेळ झाली आहे, आपल्याला जायचं आहे. मग त्यावेळेस भगतसिंग म्हणतो, लेनिन अर्धा समजून घेतलाय आणि अर्ध्यातच आमच्या दोघाला वेगळं करू नका. कदाचित तुम्ही असं म्हणा, मी विनंती करतो की हे माझं शेवटची इच्छा असेल की मला हे माझं पुस्तक पूर्ण करू द्या. 23 मार्चला भगतसिंग शहीद दिन. एक अत्यंत वाचनप्रिय स्वातंत्र्य सैनिक, ज्यानं फक्त पुस्तकं वाचलीच नाही तर जग बदलण्याची पण भाषा केली आणि लिखाणाच्या माध्यमातून मी नास्तिक का आहे, Why am an Atheist हे पुस्तक लिहिलं. The problems of untouchable, अस्पृश्यांचे प्रश्न हे पण पुस्तक लिहिलं. आणि 23 मार्च, त्याच्यानंतर 23 एप्रिलपासून हे सुरू झालेलं आपलं वाचनाचं पुष्प, आज तिसरं पुष्प इथे मी बखर शिक्षणाची या पुस्तकाचा परिचय देणार आहे. हेरंब कुलकर्णी अत्यंत प्रसिद्ध व्यक्तिमत्व, कारण बोलके सुधारक खूप असतात, परंतु कर्तृत्व आणि बोलणं हे दोन्ही सोबत घेऊन जाणारा हा शिक्षण तज्ज्ञ. अकोले हे नगर जिल्ह्यातील एक गाव, त्या गावात एका शिक्षण संस्थेमध्ये ते मुख्याध्यापक. त्यांनी हे पुस्तक का लिहिलं, तर त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी ते सांगतात की मी शिक्षक म्हणून जॉईन झालो आणि 10 वर्षानंतर माझा शिक्षक म्हणून जन्म झाला.
काही लोकांना कदाचित 20व्या शिक्षकी पेशेमध्ये 20 वर्ष सर्व्हिस झाल्यानंतर जन्म होतो, काही लोकांना वयाच्या 40व्या वर्षी जन्म होतो. त्यांचं असं म्हणणं आहे की शिक्षक म्हणून जॉईन होणं आणि शिक्षक म्हणून जन्म होणं ह्या दोन्ही प्रक्रिया वेगळ्या आहेत. आणि मग मला सुरुवातीला ज्यावेळेस मी शिक्षक म्हणून जॉईन झालो त्यावेळेस मला असं वाटायचं की शिक्षक आणि पोलीस सारखेच असतात, कारण शिक्षा आणि शिक्षा हे पोलिसाचं काम आहे आणि माझंही काम. आणि जसं मी शिक्षा करायला लागलो तसं तसे मला मुलं रिस्पेक्ट द्यायला लागले, घाबरायला लागले आणि एक प्रकारचा आसुरी आनंद माझ्यामध्ये निर्माण झाला. परंतु कालांतराने माझ्या लक्षात आलं, खूप काही शिक्षा करूनही मुलांमध्ये काहीच बदल झाले नाही. मग ही शिक्षा महत्त्वाची आहे का? मग मी माझ्या अध्ययन प्रक्रियेमध्ये कुठंतरी चुकतोय का? म्हणून त्यांनी सुरुवात केली की आपण काय केलं पाहिजे की शिक्षण क्षेत्राच्या संबंधित जे काही पुस्तकं आहेत ते मी वाचली पाहिजेत, काही शिक्षण तज्ज्ञांची मतं, काही थिअरीज, काही प्रॅक्टिकल आपण समजून घेतले पाहिजेत आणि शिक्षण प्रक्रियेमध्ये बदल केला पाहिजे. म्हणून ह्या व्यक्तीनं 70 पुस्तकं वाचली आणि 70 पैकी 54 पुस्तकं, या 54 पुस्तकाची मिळून ही शिक्षणाची बखर तयार झाली. मुळात हेरंब कुलकर्णी याच्यासाठी पण ख्यातनाम आहेत की त्यांचं असं म्हणणं आहे की रिटायरमेंटचं वय कमी असावं. ते फक्त थेरॉटिकल बोलले नाही, तर 2 वर्ष अगोदरच त्यांनी VRS घेतली, स्वेच्छा निवृत्ती घेतली, असं त्यांचं म्हणणं आहे, माझं नाही. म्हणजे किंवा <laughs> आणि ते तसं ते जसं बोलले तसं वागले. आता सरांनी प्रसंग सांगितला, नागरगोजे सरांनी, शालेय परिसरामध्ये ग्रामीण भागामध्ये कुठल्या तरी एखाद्या पुढाऱ्याची, तत्सम व्यक्तीची काहीतरी म्हणजे आर्थिक संसाधनं, दुकाने वगैरे असतात. तशीच एक टपरी शाळेच्या भोवती चालायची आणि प्रत्यक्ष अप्रत्यक्ष त्या मुलं त्या टपरीवर जायचे. कुणी सिगारेट ओढायचं, कुणी गुटखा खायचं, कुणी मग मग त्यांच्या ते लक्षात आलं. मग त्यांनी फक्त तिथंच न थांबता त्या टपरी चालकाला जाऊन समजून सांगितलं, तरी तो ऐकला नाही. नंतर कायद्याच्या भाषेत त्यांनी ताकीद दिली आणि मग टपरी चालकाला त्यांचा राग आला. त्यानं काय केलं तर एक स्ट्रॅटजी तयार करून काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांना पैसे देऊन हेरंब कुलकर्णी ज्या मार्गाने जातात त्या मार्गावर त्या लोकांना थांबवून वेगळं काहीतरी कारण करून त्यांच्यावर हल्ला केला. ज्या पद्धतीने गोविंद पानसरे यांना मारलं, दाभोळकर यांना मारलं, जे प्रवाहाच्या विरोधात उभे राहतात त्यांना हीच सजा असते. आणि तो हल्ला साधा सुद्धा नव्हता. 4 दिवस सर ॲडमिट होते, डोक्याला जबर मार होता. कारण काय? फक्त माझ्या मुलांना व्यसनापासून रोखायचं. मग 15 मेला सरांनी एक पोस्ट केली. 15 मेला महाराष्ट्र शासनानं एक GR काढला, परिपत्रक काढलं आणि त्या परिपत्रकामध्ये स्पष्ट लिहिलं की शालेय परिसरामध्ये, महाविद्यालय परिसरामध्ये अशा तंबाखूजन्य पदार्थ विक्री सक्त मनाई आहे. आणि मग सर असं म्हणतात की माझं सांडलेलं रक्त कामाला आलं. म्हणजे बोलणं, प्रॅक्टिकली सांगणं. सर पुढे सांगतात, काही शिक्षण तज्ज्ञ शिक्षण परिषदा, कॉन्फरन्स आणि परिषदामधून ज्ञानाची फवारणी करणारे भरपूर असतात, परंतु एखादा शिक्षक एखाद्या वंचित उपेक्षित तांड्यावर, दलित वस्तीवर, मुस्लिम मोहल्ल्यामध्ये जाऊन त्या मुलांच्या शिक्षण प्रक्रियेमध्ये बदल करण्यासाठी ठिबक सिंचनाप्रमाणे काम करून शिक्षणाची वेळ जर बहरणार असेल तो तो शिक्षक खरा. पुढे ते असं म्हणतात की समाज मन असं झालंय की शिक्षक आणि पालक पुस्तकच वाचत नाही. इथे हेरंब कुलकर्णी सांगतात, त्याची दुसरी बाजू अशी आहे की शिक्षणासाठी वाचनीय पुस्तकांची नावेच त्यांना माहिती नाही, म्हणून मी हा अट्टाहास केला. मी फक्त नावे देऊन संदर्भ देऊन थांबलो असतो तर लोकांनी वाचलं नसतं. ज्या पद्धतीने एखादा चित्रपट निर्माण झाला तर प्रेक्षकांना आकर्षित करण्यासाठी त्याचा टीजर किंवा ट्रेलर दाखवला जातो, त्याच पद्धतीनं मी नावं न सांगता हे पुस्तकं जी वाचलीत त्याच्याबद्दल संक्षिप्त आणि त्रोटक स्वरूपात मी माहिती देणार आहे. ती माहिती वाचून वाचकामध्ये प्रेरणा निर्माण होईल. मग 54 पुस्तकं वाचून काढल्यानंतर सरांचं असं म्हणणं आहे, ज्या पद्धतीने एखाद्या पावसात किंवा धबधब्याखाली माणूस उभा टाकला आणि तो भिजल्याशिवाय राहणार नाही, त्या पद्धतीने ही जर बखर वाचली तर तो माणूस बदलल्याशिवाय राहणार नाही, असा दावा पण ते करतात. आणि शिक्षण प्रक्रियेमध्ये अफलातून बदल पूर्ण विश्वामध्ये झाले, आपल्या देशामध्ये झाले. मग हे पुस्तक, ह्या सगळ्या 54 पुस्तक वाचत असताना ज्यावेळेस मी वासली सुखोमेलन्स्की नावाचा एक योद्धा, जो दुसऱ्या महायुद्धामध्ये तो सैनिक म्हणून काम करतो, दुसऱ्या महायुद्धामध्ये तो रशियामध्ये, युक्रेन आणि रशिया त्यावेळेस एकत्रच होतं आणि तो युक्रेनचा, आणि दुसऱ्या महायुद्धामध्ये लढाई संपली, त्याला 2 गोळ्या लागल्या. तिथं उल्लेख छरे म्हणून आहे, 2 छरे त्याच्या इथे खांद्याला लागले. आणि ज्यावेळेस शस्त्रक्रियाचा प्रश्न निर्माण झाला त्यावेळेस शालेय चिकित्सकांनी, डॉक्टरांनी सांगितलं की हे छरे काढता येणार नाही, हे छरे घेऊनच तुम्हाला आयुष्य काढावं लागेल. मग तो परत आला. आता आपल्याला सैन्यातून सुट्टी मिळाली आणि मला हे म्हणजे ते छरे शरीरात असणं म्हणजे दररोज मृत्यूला सामना करणं असं होतं त्याच्यासाठी. मग तो गावात आला. गावात आल्यावर कळालं की त्याच्याबद्दल समाजातील काही लोकांनी, विकृत लोकांनी गैरसमज निर्माण करून तो देशद्रोही आहे असं एक समाज मन तयार केलं. म्हणून तिथल्या समाजातील लोकांनी त्याच्या बायकोला झाडाला बांधून तिच्यासमोर त्याच्या लेकराला दगडावर आपटून आपटून मारलं. का सांग तुझा नवरा देशद्रोही आहे का नाही म्हणून. हे त्याने गावात येण्यापूर्वीच घटना घडली. त्याच्यानंतर त्याच्या पत्नीलाही मारलं. ज्या समाजाने माझ्या पत्नीला मारले, माझ्या मुलाला मारले, तडफडून तडफडून मारले, खरं तर मी ह्या समाजाच्या संरक्षणासाठी सीमेवर काम करत होतो, तरी पण त्या समाजाबद्दल राग किंवा द्वेष मनामध्ये निर्माण न होता ह्या समाज मला घडवायचा म्हणून ते कामाला सुरुवात करतो. मग दुसऱ्या महायुद्धामध्ये अनेक लोक त्या परिसरातले, त्या गावातले वारले, मृत्यू पावलेले असतात, काही बालकं अनाथ झालेले असतात. अशा बालकांना एकत्र करतो आणि एक शाळा सुरू करतो. मग ती शाळा सुरू करण्यापूर्वी त्याची एक अशी कन्सेप्ट असते की लहान मुलं शाळेला घाबरतात आणि तो सांगतो की जगात अशा दोनच गोष्टी आहेत, ती म्हणजे एक शाळा आणि दुसरी म्हणजे जेल. तिथं स्वतःहून कोणीच जात नाही, घालावे लागतात.
आणि मग इथं लेखक काय म्हणतो की मुलांना जो फोबिया असतो शाळेबद्दल तो दूर करण्यासाठी तो काय करतो, शाळा अशा निसर्गाच्या वातावरणामध्ये तयार करतो, त्याला शाळेचं इन्फ्रास्ट्रक्चर किंवा स्वरूप न देता शाळा एक आपली वाटावी म्हणून तिथे एक कृत्रिम नदी तयार करतो, तिथे चिखलाचे गोळे आणून टाकतो, काही संगीतातले वाद्य तिथं इन्स्ट्रुमेंट आणून ठेवतो, चित्रकलेसाठी काही कॅनव्हास, ब्रश, कलर आणून ठेवतो. तिथे काही अशा गोष्टी, कुणाला मासे पकडायचे असतील तर मासे पकडू शकतात, कुणाला चिंचा पाडायचे असतील तर चिंच पाडू शकतात, कुणाला आवळे काढायचे, अशा सगळ्या गोष्टी तयार करतो. मग लहान मुलं तिथे येतात आणि ह्या सगळ्या गोष्टी करू लागतात, एक महिना, 2 महिना, 6 महिने, एक वर्षभर. आणि अप्रत्यक्षरित्या ते मुलं कधी शाळेत प्रवेशित झाले हे त्या मुलांनाही कळत नाही आणि त्यांच्या पालकांनाही कळत नाही. आज लहान मुलं शाळेत गेली की रडतात, पण त्या शाळेतली मुलं रडत नसायची. म्हणून लेखक अशा पद्धतीनं शिक्षण द्यायला सुरुवात करतो. त्या शाळेतील अनेक विद्यार्थी पुढे मोठ्या पदावर जातात आणि लेखक असं म्हणतो की शिक्षकाने हे कायम लक्षात ठेवलं पाहिजे की आपण पण कधी कधी बालक होतो, विशेषतः शिक्षा करत असताना, असं त्याचं म्हणणं आहे. आणि 52व्या वर्षी तो आपल्यातून निघून जातो. असा एक नवीन उपक्रम त्याने सुको मेलन्स्की, नाव सुको आहे पण त्याच्या आयुष्यात सुख कधीच भेटलं नाही, दुःख जगत जगत, पण शिक्षणामध्ये त्याने एक प्रकारची क्रांती त्या ठिकाणी केली. मला वाचत असताना एक अजब पुस्तक परिचय झाला, तो म्हणजे Free at Last. Free at Last हे पुस्तक लिहिले डॅनियल नावाच्या एका फिजिशियन, भौतिकशास्त्रज्ञाने. ते होते अमेरिकेतील बोस्टन या शहराजवळचे. ॲक्च्युली त्यांना काय करायचं होतं, तर त्यांनी अमेरिकेतली शिक्षण प्रक्रिया पद्धत पाहिली आणि त्यांच्या लक्षात आलं की मला माझ्या मुलासाठी अशी शाळा, आनंददायी शाळा शोधायची जिथे तो पाठ्यक्रम, अभ्यासक्रम याच्या वजाखाली दडपला नाही पाहिजे, त्याचं कोवळं मन कोमाजून नाही गेलं पाहिजे, त्याच्या क्रिएटिव्हिटीला आनंदातून चालना मिळाली पाहिजे. ते पूर्ण अमेरिका फिरतात, कुठे शाळा मिळत नाही. मग हा माणूस भौतिकशास्त्रज्ञ, मग स्वतः काही पालकांना, सुज्ञ पालकांना सोबत घेतो आणि ठरवतो की आपणच एक शाळा काढूया. आणि ती शाळा एकमेव जगातील शाळा आहे, अभ्यासक्रम न शिकवणारी शाळा. त्या शाळेचं वेळापत्रक नाही, त्या शाळेमध्ये घंटा बेल नाही, त्या शाळेमध्ये युनिफॉर्म नाही, त्या शाळेमध्ये पाठ्यक्रम अभ्यासक्रम नाही. मुलं येणार, शिक्षक तिथे असणार, सगळे इन्फ्रास्ट्रक्चर असणार, मुले येणार, मुलांना लायब्ररीत जावं वाटलं ते स्वतः जाणार, प्रयोगशाळेत जावं वाटलं ते स्वतः जाणार, एखादं इन्स्ट्रुमेंट वाजवा वाटलं ते वाजवत राहणार, कुणी मासे पकडणार, कुणी खेळ खेळणार. एखादा विद्यार्थी गणित हातात गणिताचं पुस्तक सोडवत बसला की 6 तास 5 तास तो गणितच सोडवत राहणार, कारण गणित संपलं की भूगोल, भूगोल संपलं की विज्ञान, असं कन्सेप्टच नाही.
आणि त्या शाळेमध्ये इतर उदाहरणार्थ 10वीच्या मुलाला गणिताचा अभ्यासक्रम करायला जर 7-8 महिने लागत असतील, तर तिथून असं निष्पन्न झालं की काही मुलांनी तो 7-8 महिन्याचा अभ्यासक्रम अवघ्या 6 दिवसात संपवला, कारण त्यांना रिस्ट्रिक्शन नव्हते. गणित आवडले, सोडवत राहा, सकाळी दुपारी संध्याकाळी शिक्षक तिथंच असणार. अशी शाळा ज्या शाळेतून भविष्यात काही शास्त्रज्ञ, काही वैमानिक लोक त्या शाळेतून घडले. म्हणजे पाठ्यक्रम नाही, अभ्यासक्रम नाही, अशी एक वेगळी अजब शाळा. त्यानंतर मला अजून एक पुस्तक यातलं सांगायचं. आता 54 पुस्तकं सांगणं निश्चितच शक्य नाही, तुम्ही ती वाचली पाहिजे. आणि मग त्याच्यातलं एक पुस्तक मला सांगायचं आहे की नापास मुलांची गोष्ट. अगदी पहिला पॅराग्राफ सचिन तेंडुलकरपासून सुरू होतो. अतिशय फ्लुएंटली इंग्लिश बोलणारा मास्टर ब्लास्टर, त्याच्या खेळामध्ये कधीच ना अडचण आलेला. ज्यावेळेस तो रिटायर झाला त्यावेळेस त्याचं प्रशस्तीपत्र मीडियामध्ये दिलं गव्हर्नमेंटनं जाणीवपूर्वक, तो 10वी नापास होता. तेच उदाहरण नाही, त्या त्या माध्यमातून लेखकाला हे सांगायचंय, शिक्षण प्रक्रियेतून यशस्वी झालेले लोक आयुष्यात यशस्वी होतातच असं नाही, आणि शिक्षण प्रक्रियेतून अपयशी झालेले लोक आयुष्यात अयशस्वी होतात असं नाही. जे लोक ह्या प्रक्रियेमध्ये नाहीत ते पण आयुष्यात समाधानी आणि एका उत्तुंग पातळीवर पोहोचलेले आहेत. मग त्याच्यामध्ये ते अनेक उदाहरण देतात. अल्बर्ट आईन्स्टाईन, ज्यानं सापेक्षवादाचा सिद्धांत मांडला, E is equal to mc square. आणि तो अल्बर्ट आईन्स्टाईन ज्यावेळेस तो शाळेत असतो, प्राथमिक शाळेमध्ये, चक्क त्याच्या शिक्षकाला, त्याच्या आईला बोलून सांगावं लागतं की आमच्या शाळेचं इन्स्पेक्शन आहे आणि आज तुमच्या मुलाला घरी घेऊन जा, नाहीतर आमच्या शाळेची आम्हाला मिळणारं जे मानांकन आहे ते कमी येईल. कारण का, अल्बर्ट आईन्स्टाईन बोलत असताना स्टॅमरिंग करायचा, बोलताना तो स्पष्ट बोलू शकत नव्हता. मग त्याला पूर्व प्राथमिक किंवा प्राथमिक शिक्षण मिळालंच नाही, पण तो आईन्स्टाईन मोठा शास्त्रज्ञ झाला. आपला सिद्धांत त्यानं फिजिक्समध्ये, भौतिकशास्त्रामध्ये आपला स्वतःचा सिद्धांत मांडला. असे अनेक उदाहरणं आहेत. त्याच उदाहरणामध्ये ते साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचं उदाहरण देतात. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंनी संयुक्त महाराष्ट्रासाठी मोठा लढा लढला. मुंबई महाराष्ट्रामध्ये राहावी म्हणून त्यांनी मोठे प्रयत्न केले, रशियापर्यंत ते पोहोचले. ते साहित्य रत्न अण्णाभाऊ साठे फक्त 2.5 दिवस शाळा शिकले. कुठून आलं हे ज्ञान, कुठून आली ती प्रज्ञा, कुठून आलं ते एवढं सगळं काही साहित्यिक ॲनालिसिस? त्याच्यानंतर असे अनेक दया पवार असतील, लक्ष्मण माने असतील, इव्हन आपल्या UGC United Grant कमिशनचे चेअरमन, माजी चेअरमन सुखदेव थोरात असतील, हे लोक सगळे झोपडपट्ट्यामध्ये वागलेले राहिले. ह्या लोकांना पूर्व प्राथमिक प्राथमिक शिक्षण मिळालं नाही. बऱ्याचदा शिक्षण घेत असताना अनेक कामं, वेडबेगरीचे कामं करावं लागले. म्हणून लेखक काय करतो की मुलांना त्याची जाणीव व्हावी म्हणून जाणीवपूर्वक शालेय मुलांना कामगारांच्या वस्तीमध्ये घेऊन जातो, सहल काढतो. त्याच्यामध्ये भंगी कामगारांच्या वस्त्या असतात, चर्मकार, चर्म उद्योग जिथे की अत्यंत उग्र वास येतो. आशिया खंडातली सगळ्यात मोठी झोपडपट्टी मुंबईमध्ये असणारी धारावी, तिथे मोठ्या मोठा चर्म उद्योग होतो आणि तिथे अत्यंत उग्र आणि घाण. तिथं पण कारण का कामगाराबद्दल विद्यार्थ्यांमध्ये एक सहानुभूती, एक अभिमान वाटला पाहिजे, हा हेतू लेखकाचा असतो. पुढे एक किस्सा सांगतात ते आर. के. लक्ष्मणचा, well known and well popular cartoonist in the world. ज्यावेळेस आर. के. लक्ष्मणना जे जे स्कूल ऑफ आर्ट्स, मुंबईमधलं नामांकित चित्रकलेचं एक मोठं इन्स्टिट्यूट, तिथे कॉन्व्होकेशन डिग्री समारंभाला, दीक्षांत समारंभाला बोलवण्यात येतं आणि मग दीक्षांत समारंभाचं भाषण देत असताना आर. के. लक्ष्मण असं म्हणतात, बरं झालं की मला त्यावेळेस या महाविद्यालयाने ॲडमिशन दिलं नाही, माझे मार्क्स कमी होते आणि माझी चित्रकला पण ओबडधोबड होती, मी परीक्षा दिली होती पण मला ॲडमिशन मिळालं नाही आणि दिलं पण नाही, नाहीतर मी फक्त बोर्डच रंगवीत बसलो असतो. म्हणजे तिथं ते शिकले नाहीत, परंतु जगातील प्रसिद्ध कार्टूनिस्ट झाले आणि दीक्षांत समारंभाला त्याच महाविद्यालयामध्ये आले ज्या महाविद्यालयाने त्यांना ॲडमिशन दिलं नाही. म्हणजे हे असे अफलातून उदाहरण आहे जे की शिक्षण प्रक्रियेमध्ये तुम्ही असा किंवा नसा, परंतु तुमची जर जिद्द मोठी असेल तर नक्कीच तुम्ही त्या पदापर्यंत जाऊ शकता. असं आपण आपल्या विद्यार्थ्यांमध्ये बिंबवावं असं लेखकाला वाटतं. मी 54पैकी फक्त तीनच पुस्तकाबद्दल बोललोय, बाकी पुस्तकं भन्नाट आहेत, तुम्ही ते वाचावी अशी लेखकाची इच्छा आहे आणि माझी विनंती आहे, तुम्ही ते वाचाल. मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आयोजकाचे, डॉक्टर योगेश सुरेश सर माझे शिक्षक आहेत त्यांचे आणि सर्वच रापतवार सर, शिक्षक मैत्री प्रतिष्ठान, सगळ्यांचेच आभार मानतो. धन्यवाद.
की एक पट्टीचा वाचक चांगला वाचक आणि तो लोकांसोबत संवाद चांगला शोधू शकतो अशा लोकांची निवड केली. हे तिसरं पुष्प आहे. सहा लोक आपल्यासोबत संवाद साधलेला आहे. सरांनी बखर शिक्षणाचे हे जेव्हा सांगितलं तेव्हा त्यातल्या काही पुस्तकांचा उल्लेख केला. त्या 54 पुस्तकापैकी तोतोच्या या पुस्तकाचा पण उल्लेख आहे, टीचर पुस्तकाचा उल्लेख आहे, प्रियबाई पुस्तकाचा उल्लेख आहे, सर्व विथ लव पुस्तकाचा उल्लेख आहे. हा, म्हणजे 54 पुस्तकांपैकी कितीतरी पुस्तकं यापूर्वी आपण त्यात आलेले आहेत. लीला पाटलांच्या पुस्तकांचा पण त्यात उल्लेख आहे. खूप सुंदर पद्धतीने मस्के सरांनी आपल्यासोबत संवाद साधला. यानंतर आजच्या प्रमुख अतिथी.